नमस्कार मंडळी. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शेतकऱ्यांच्या खात्यात महा डी बी टी नुकसानीची रक्कम जमा केली जाते, परंतु जिल्ह्यातील अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे खाते आधार प्रमाणीकरण व ई के वाय सी नसल्याने रक्कम जमा करण्यात अडचणी येते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण व ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे कृषी विभागाकडून. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीची मदत शेतकऱ्यांना तात्काळ मिळावी यासाठी ई पंचनामा पोर्टल तयार करण्यात आले. प्रत्येक जिल्ह्यात मार्च, एप्रिल, मे दोन हजार तेवीसमधील अवकाळी पाऊस, मान्सून ऑक्टोंबर दोन हजार एकवीस, सप्टेंबर, ऑक्टोबर दोन हजार बावीस, जून, जुलै दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे पिकांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना नुकसानीची मदत तात्काळ मिळावी याकरिता ई पंचनामा पोर्टलवर तालुका स्तरावरून आत्तापर्यंत लाखो शेतकरी बाधित असल्याची आणि शेतकऱ्याची यादी अपलोड करण्यात आली असून जिल्हा स्तरावरून नोंदी मान्य करण्यात आलेल्या आहेत. आत्तापर्यंत शासन स्तरावरून डी बी टीद्वारे दोन लाख अकरा हजार एकशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोटी रुपये जमा झालेत. काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे आधार बंद असणे, ई के वाय सी न करणे, आधार बँक खात्याशी लिंक नसणे, आधार प्रमाणीकरण ई के वाय सी केली नसल्यामुळे अजूनही लाखो लोकांच्या खात्यात मदत निधीत निधी शासन स्तरावरून वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे प्रत्येक तालुका कार्यालयात तलाठी यांच्याकडून व्ही के नंबर प्राप्त करून मन बाधित शेतकऱ्यांनी जवळच्या सेतू केंद्रात जाऊन आधार प्रमाणीकरण करून ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्यानंतर शासन स्तरावरून मदत थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल, असे आवाहन प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनाच्या वतीने. तुम्हीही केली नसेल तर तुम्हीही ई के वाय सी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला हेक्टरी का होत नाही, तेरा हजार, अठ्ठावीस हजार आणि ते बत्तीस हजार रुपये याप्रमाणे तुम्हाला ही मदत मिळणार मिळणार आहे. ई के वाय सी आणि आधार पंजीकरण करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला शासन स्तरावरून प्रत्येक जे नुकसान होईल, अवकाळी हो का नुक गारपीट होऊ, याचं प्रत्येकाने शेतकऱ्यांनी हे करणं गरजेचं आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.